Good morning friends. माझं ॲक्च्युली आरती बोलून बोलून खूप घसा बसला आहे, त्याच्यामुळे आवाज थोडा ब्रेक होतो आहे. तर आत्ताच आम्ही जस्ट फ्रेश झालो मी, आणि आता आज आमच्या वाडीमध्ये माझ्या भावाच्या मुलाचं चहापाणी आहे. तर आम्ही चाललो आहे तिकडे, तुम्हालासुद्धा दाखवेन इकडे कोकणात चहा पाणीचा कार्यक्रम कसा असतो, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन मी, तो तुम्ही बघा. तर आता आम्ही निघालो आहे, चला मग. हॅलो फ्रेंड्स, आमच्या इथे बाजूला स्वामी समर्थांचं मंदिर आहे, तुम्हाला मी दाखवतो त्याचं दर्शन. चला आपण जाऊ.
रिचार्ज केलाय बघ.
मी थांबलोय, तुला घर बंद करत
बंद केलाय तरी सांग. हा बस.
काय त्या कामात तू घर बंद कर.
हा
काय नाही बाबा, ठेवली
बघा तुम्ही,
आतमध्ये ये तिकडे. काय बोल ऐका, ते आता पाठवत नाही तिकडे, म्हणतात चल मला आलो बघतो. होय हा
परत तू काय मी काय थोडा सांगेन काय कर. तर मग
अरे समोर बघा उशीवर.
हा पडलेला.
बघा तुम्ही, हे स्वामींचं मंदिर आहे
मी त्या गाडीत ह्याच्यातून येतो, टेम्पोतून येतो. चावी.
हा मग काय
ये उभ्या.
इकडे यायचं म्हटलं काय चालवलं कधी विमान
आणि हे अमर बने आहेत, यांचं मंदिर आहे.
लाईट लावतात.
माझा भाऊच आहे तो, आणि आम्ही यांचंसुद्धा मुंबईला समर्थ विक्स कॉन्सेप्टचं शॉप आहे, एक गावी शॉप आहे आणि एक मुंबईला आहे ठाण्याला. तुम्हाला मी त्यांचीसुद्धा ॲड्रेस देईन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, ॲड्रेस पण देईन. तुम्हाला कोणाला जर वीक वगैरे बनवायचं असेल तर तुम्ही तिथे जाऊ शकता. मुंबईला असेल तर ठाण्याला जाऊन तुम्ही भेट देऊ शकता, किंवा रत्नागिरीत कुठे असेल तर रत्नागिरीतसुद्धा त्यांची ब्रँच आहे, तिथेही तुम्ही जाऊन व्हिजिट करू शकता. आणि तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्हाला वीक बनवून मिळेल. ओरिजिनल केसाचा पाहिजे असेल तर ओरिजिनल केसाचासुद्धा मिळेल आणि डुप्लिकेट पाहिजे असेल तरीसुद्धा मिळेल. जसा तुम्हाला हवा तसा तुम्हाला पाहिजे तसा बनवून मिळेल. जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा किंवा त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, तुम्ही ते पहा.
काय म्हणणार काय आहे? काय म्हणणार काय?
तर फ्रेंड्स, आम्ही आता चाललो आहे, चहा पाण्याचा कार्यक्रम आहे तर तिकडे चाललो आहे सर्व. सो फ्रेंड्स, आता आम्ही आलो आहे इथे ज्याची चहा पाणी आहे त्याच्या घरी. तुम्हाला मी दाखवतो. हा बघा, हा मुलगा आहे, माझ्या भावाचाच मुलगा आहे, त्याची चहा पाणी आहे, तुम्ही बघू शकता. ज्याची चहा पाणी आहे त्याचं नाव सौरभ आहे. तुम्हाला मी इंट्रोडक्शन करतो त्याचं. आहे हा बघा, हा सौरभ आहे, याची चहा पाणी आहे.
हाय गाईज,
तुम्हाला मी दाखवेन याचा चहा पाण्याचा प्रोग्राम कसा असतो. आणि हे याचं घर आहे.
नक्कीच बघायला भेटेल, नक्कीच बघायला भेटेल.
तो फ्रेंड्स बघा तुम्ही, चहा पाण्याला तयारी चालू आहे आणि गाड्या पण घेतल्या आहेत. एक टेम्पो आहे आणि काही लोकांच्या पर्सनल गाड्यासुद्धा आहेत. आणि हे गोरखनाथ बने, माझा भाऊ, याच्या मुलाची चहा पाणी आहे. तुम्हाला मी दाखवतो आजच्या चहा पाणीचा प्रोग्राम. सो फ्रेंड्स, काल आम्ही आरतीला गेलो होतो, परंतु तुम्हाला बोललो होतो मी की इंट्रोडक्शन देतो, पण याने इंट्रोडक्शन देण्यासाठी म्हणजे घाई होती, त्याच्यामुळे इंट्रोडक्शन देता आलं नाही. तर याचं नाव सांगतो मी तुम्हाला. हा संदेश पानसरे आहे आणि हा निलेश बने आहे. आणि
आणि बघ.
सो फ्रेंड्स, हा माझा पुतण्या अनिकेत. मी सर्व चहा पाण्याला आलो आहे, तुम्हाला दाखवतो. सौरभची चहा पाणी आहे आणि एवढे सर्व आलो आहे गाडीतून, तुम्हाला दाखवतो.
पोरा मला काय बोलला, मी जाऊन आलोय, तुम्ही जाऊन काय टेन्शन नाही. पाया पडायला
गोऱ्याच्या गाडीवर ह्याला येण्याचं होतं.
तिकडे सांगितलं का? सांगितलं का? ते सांगितलं का?
सांगा ना होतं मी येणार आहे म्हणून. त्यामुळे काय तुला मी काय.
चालू. ए ए, हे वर उठ. हे शुभम, वर घे. हे घे फोन, एक फोन नाही कर, या फोन नाही कर. हे असा आडवाच कर.
खाली आहे, खाली
भरून घ्या आधी.
ते खाली उतारात या इथे.
हे सारखं खाऊ नका, मला परत थोडं घ्यायचे.
हा.
आता थांब, परत भरव या शिदरीमध्ये.
मग आम्ही आलो इकडे, झालं कार्यक्रम चालू आहे.
हा, बरं त्याच्यात
नाही, रस्त्यात जाऊ नये, या गाड्या थांबल्या बघा खाली रस्त्यात.
ओके, त्यांना त्यांना सांग.
अहो, भरत उभे या, नवेटात या.
तुम्ही जरा स्माईल. ओके.
हा.
ओके.
सर्व वाट बारीक करा.
स्माईल. व्हिडिओ बघितला माझा भटक.
तरी पण विचारा विचारा, तरी पण एक पद्धत असते ते, एक पद्धत असते, विचारा ना सर्वांच्या समोर.
आहे ना.
नाही आपण हा
काय बघून दिला आणि किंवा काय केला नाही, हा विषय आपण कोणी येता कामा नाही कोणाकडे तक्रार. तुम्हाला दोघांना
लोकांना पसंत आहे बस.
हे झालं तुझं लग्न? एक मिनिट, इकडे बघा. ओके, तुला पण लाईट.
दोघांना पाया पडायचं, एकच पाया पडा.
काय त्या बाजूला जा.
पडेल या साईडून.
डायरेक्ट डायरेक्ट व्हायला.
हा, बाहेर सगळ्यांना वाढते बघ ती या साईडून बघतोय, या साईडून जरा ओपन आहे.
आता तुमचा लग्न कसं करायचं काय तर तुमच्या मालकाचा ठरवून तुमच्या करायचं करायचं तुमच्या मालकाचा विषय. आता आमच्याकडे येत नाही. आता आमची पद्धत अशी आहे की तुम्ही आता ह्या घेतली तर आम्ही 90 रुपये 2 रुपये काहीतरी करतो. ही पद्धत आमची राहते. आमच्याकडं जे असते दोन्ही आम्ही घेतो, एक तर सुकी पण घेतो, एक तर वरी पण घेतो. या पद्धतीने आमच्या.
हॅलो, आत्ताच चहा पाण्याचा कार्यक्रम आटपला. आता आम्ही निघालो आहे घरी जाण्यासाठी. तर चला, बाय. सो गाईज, तुम्हाला हा चहा पाण्याचा कार्यक्रम कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा विसरू नका.
Thanks for watching. Like, share and subscribe.